त्याचे रिझल्ट आले. म्हणजे 2014ला ज्या प्रकारचं मतदान भारतीय जनता पक्षाला गुजरातमध्ये झालं होतं, ते मतदान जर समजा आपण पाहिलं, त्याचा विचार जर समजा आपण केला, तर ह्या गेल्या विधानसभेला भारतीय जनता पक्षाच्या 165 जागा यायला पाहिजे होत्या विधानसभेला, त्यांचे आमदार यायला पाहिजे होते. आले किती? 99. काँग्रेस साधारणपणे 81-82 पर्यंत वाढली. तिथे जर समजा गुजरातमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने जर त्यांचे उमेदवार उभे केले नसते तर कदाचित आज चित्र वेगळं असतं, गुजरातमध्ये देखील काँग्रेसची सत्ता असती. म्हणजे नरेंद्र मोदींच्या होम ग्राउंडवरती, बाकीची राज्य तर सोडूनच द्या, नरेंद्र मोदींच्या होम ग्राउंडवरती 165 जागा जिकडे यायला पाहिजे होत्या तिकडे जर 99 जागा येत असतील तर एकूणच देशामधली परिस्थिती काय असेल याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. आणि त्याप्रमाणे जर समजा पुढे बघितलं तर त्याच्यानंतरच्या ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत, मग त्या कर्नाटकच्या असतील, मध्य प्रदेशच्या असतील, राजस्थानच्या असतील, मग छत्तीसगडच्या असतील, प्रत्येक ठिकाणी काँग्रेस निवडून आली. साधारणपणे एखाद्या बातमीचा जर समजा तुम्ही कानोसा घेतला आणि त्याच्यावरती जर विचार केला तर तुमच्या असं लक्षात येतं की हे नक्की हे प्रकरण काय आहे. आत्ताच काल परवाकडे आलेली एक महत्त्वाची बातमी, मला माहिती नाही की त्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा चॅनल्समध्ये त्या बातमीचं ॲनालिसिस झालं की नाही नीट, आणि ती बातमी आहे मुकेश अंबानी यांनी दक्षिण मुंबईतल्या मुरली आपला तुमचा मिलिंद देवराला जाहीर पाठिंबा दिला. तुम्ही एवढंच पाहिलं. हा नुसता मिलिंद देवरा दिलेला पाठिंबा नव्हता. जर समजा उद्या असं पकडूया की मुकेश अंबानींना जर समजा मिलिंद देवराला मतदान करायचंय, मतदान करून आले असते, बरोबर की नाही? लोकांसमोर जाहीररित्या बोलण्याचं काय कारण आहे? मुकेश अंबानी आणि उदय कोटक. हे मुकेश अंबानी म्हणजे मी तुम्हाला परत सांगून ठेवतो तुम्हाला, मुकेश अंबानी म्हणजे उद्धव ठाकरेंचे अत्यंत जिवलग मित्र.
हे मुकेश अंबानी आणि उदय कोटक एक इंडस्ट्रियलिस्ट, या देशामधला सगळ्यात मोठा, सर्वात पॉवरफुल अशा प्रकारचा एक उद्योगपती जाहीररित्या सांगतो की मी मिलिंद देवराला म्हणजे काँग्रेसला मतदान करणार आहे. हे दक्षिण मुंबई पुरता नुसता मर्यादित विषय नसतो, हा देशाला मेसेज असतो. हे देशाला सांगणं असतं की भारतीय जनता पक्षाचं सरकार चाललेलं आहे, भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेवरती येणार नाही, मोदी परत पंतप्रधान होणार नाहीत. नाहीतर मुकेश अंबानी जाहीररित्या अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलंच नसतं, अजिबात केलं नसतं. मला आजपर्यंत कधी आठवत नाही, इतक्या वर्षात मला आजपर्यंत कधी आठवत नाही की कुठच्या उद्योगपतीने जाहीररित्या कुठच्या तरी राजकीय पक्षाला जाहीर पाठिंबा दिलाय, बोलून दाखवलंय, आजपर्यंत मला आठवत नाही. आणि विरोधाभास बघा काय, इथे मुकेश अंबानी सांगतायत की मी काँग्रेसला मतदान करणार आहे, मिलिंद देवराला मतदान करणार आहे, आणि पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान सांगतायत की मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत. का मॅच खेळायची आहे का तुम्हाला? काय आहे काय? पाकिस्तानचे पंतप्रधान सांगतात की मला कोण भारताचा पंतप्रधान कोण पाहिजे. 1947 सालापासून आजपर्यंत भारताच्या इतिहासात किंवा देशाच्या जगाच्या इतिहासात, भारत पाकिस्तानच्या संबंधाच्या इतिहासात आजपर्यंत असं कधी घडलं नाही की पाकिस्तानचा पंतप्रधान सांगतोय की भारताचा पंतप्रधान कोण पाहिजे, कशासाठी पाहिजे, का पाहिजे, काय घडवायचंय. बाबांनो, हाच माणूस निवडणुकीच्या अगोदर तुमच्या सगळ्या देशासमोर आले आणि म्हणाले 56 इंचाची माझी छाती आहे. मनमोहन सिंगांना त्यांनी सांगितलं लव्ह लेटर पाठवायची बंद करा, एक माणूस जर त्यांनी मारला, एक जवान मारला, तुम्ही 4 जवान मारा. हे बोलणारा माणूस पंतप्रधान झाल्यावरती बदलला. पंतप्रधान झाल्या झाल्या त्याच्या शपथविधीला हेच नरेंद्र मोदी पाकिस्तानचे तेव्हाचे पंतप्रधान नवाज शरीफांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवता. काय वाटलं असेल त्या जवानांच्या कुटुंबियांना? हे ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला त्या जवानांच्या कुटुंबियांना वाटलं असेल एक आधार आला.
पण जे काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंगांनी पण जे केलं नाही ते नरेंद्र मोदींनी केलं. विमानातनं कुठून तरी येत असताना त्यांच्या लक्षात आलं की आज नवाज शरीफांचा वाढदिवस आहे. विमान फिरवलं आणि नवाज शरीफांच्या इकडे गेले, केक कापला रात्री, त्यांना केक भरवला, त्यांच्याकडे जेवले, त्याचे फोटोही आले. काय वाटलं असेल त्या जवानाच्या पत्नीला, काय वाटलं असेल त्या जवानाच्या आईला की अरे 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 माझा पोरगा हाकनाक गेलं, हे नुसते आम्हाला भूलथापा सांगत आले, आम्हाला वाटलं आता सडेतोड उत्तर मिळेल, उत्तर कसलं, काहीच नाही. अख्खी 5 वर्ष या माणसाने नुसता खोटा प्रचार केला, खोटा प्रचार, खोट्या गोष्टी सांगत राहिले, खोट्या गोष्टी. जे या देशाला जे स्वप्न दाखवली त्या स्वप्नांबद्दल आता ते काहीही बोलायला तयार नाही आहेत. हाताला जे लागेल त्याच्यावरती आता ते त्यांच्या निवडणुकीचा प्रचार करतायत. परवा दिवशी श्रीलंकेमध्ये बॉम्बब्लास्ट झाला तर त्याच्यावरती बोलायला लागले, आतंकवाद संपवण्यासाठी म्हणून भाजपला तुम्ही मदत करा. वा, जर आपण आकडेवारी जर नीट पाहिली तर नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये सर्वाधिक जवान आमचे मारले गेलेले आहेत. पण गेल्या 5 वर्षामध्ये या देशामधला मीडिया, या देशामधली वर्तमानपत्र, या देशामधले पत्रकार, या देशामधले मीडियाचे सगळे मालक धमक्या देऊन बंद करून टाकलेत. बातम्या आमच्या विरोधात छापायच्या नाहीत, आकडे बाहेर येता कामा नाहीत. अहो कुठपर्यंत खोटा प्रचार करतात? म्हणजे ह्यांचे हे जी सगळीची लावारीस कार्टी आहेत ना IT सेलमधली, हे वेगवेगळे बसून नुसते आपले नुसते काय काय वेगवेगळ्या गोष्टी लोकांसमोर आतमध्ये टाकत असतात सोशल मीडियावरती. स्वतःच्या अधिकृत गोष्टींवरती टाकणार नाहीत, बाहेरून वेगवेगळ्या पसरवणार. यातली एक गोष्ट आमच्या हाताला लागली, दाखव रे ती. मोदी फॉर न्यू इंडिया, गरीबों को एक बेहतर जीवन देना मोदी जी के लिए एक नारा नहीं अभिमान है. कांग्रेस सिर्फ गरीबी हटाओ का नारा दे सकती है, कुछ कर नहीं सकती. पिछले 3 साल में काय 7.5 करोड़ लोग गरीबी से बाहर आए. फोटो बघताय? बाजूला एका फॅमिलीचा फोटो बघताय? बोलव रे त्यांना.
या इकडे. यांचा स्वतःचा घरातला त्यांचा फॅमिलीचा फोटो जो त्यांनी कुठेतरी त्यांनी फेसबुकवरती का कुठेतरी त्यांचा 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 टाकला, तो उचलला आणि त्याच्यावरती मोदींचा फोटो छापून बाहेर स्प्रेड करतायत. त्यांच्या लावारिस कार्ट्यांना लाजही वाटत नाही. आपण कोणाचे फोटो उचलतोय, कोणाच्या जाहिराती करतोय, काय करतोय, काही माहिती नाही. ही अख्खी 5 वर्ष अशी घालवली या लोकांनी. बघून घ्या, ओळख करून घ्या. या त्या, हे ते दिसतंय तुम्हाला, ओळखता येत आहेत? बसा खाली बघा. किती खोटा प्रचार करायचा या माणसा, काय काय मर्यादा आहेत की नाही हो? बरं, हे एक साधं उदाहरण आपल्याला एक साधं छाप सापडलं, अशी केवढी असतील त्याला माहिती पण नसेल की आपला वापर होतोय. या गोष्टी करण्यासाठी या देशाने तुमच्या हातामध्ये बहुमत दिलं. इंदिराजींची हत्या झाल्यानंतर जवळपास राजीव गांधींना जे बहुमत मिळालं, त्याच्यानंतर 30 वर्षानंतर एका माणसाच्या हातामध्ये एक बहुमत आलं या देशामध्ये, आणि तुम्ही देशाशी खोटं बोलत राहिलात. काही आवश्यकता होती का मला जरा सांगा? या देशाने तुम्हाला भरभरून सगळ्या गोष्टी दिल्या होत्या, हातामध्ये सगळ्या गोष्टी दिल्या होत्या, खोटं का बोलत राहिलात? मी त्या दिवशी माझ्या महाडच्या सभेमध्ये बोललो ना, ही दोन माणसं मला जी भेटायला आली, हे इथे मेक इन इंडियाचं एक मोठं तिकडे मुंबईमध्ये काय काय केवढं केलं होतं, मोठं एक्झिबिशन, तिकडे बँकांचे स्टॉल, इतर सगळ्या गोष्टी, आणि अख्खी सगळी सरकारी यंत्रणा कामाला लावली होती की जा पकडून आणा, MOU करायचेत, MOU बनवायचेत. अशी मला आपल्या कोकणामध्ये चिपळूणचे दोघे जण मला भेटले.
त्यातल्या एकाचा काहीतरी बेकरीचा व्यवसाय होता आणि एकाचा काहीतरी काजूचा होता ना, काजूचा काहीतरी व्यवसाय होता. सरकारी अधिकारी गेले त्यांच्याकडे, म्हणे की तुम्हाला किती पैसे पाहिजेत, तुम्हाला किती कर्ज पाहिजे? ते बोलले नको आहे कर्ज मला. नाही नाही म्हणे कर्ज आता एवढं सगळं मेक इन इंडियाचं सगळं चालू आहे, तिकडे बँका वगैरे सगळे सगळे आलेले आहेत, ते तुम्हाला कर्ज द्यायला तयार आहे, त्यांच्याबरोबर आपल्याला MOU करायचं आहे. आणि मग त्यांच्या मागे लागल्यावर ते बोलले, त्यातले ते बेकरीवाले होते ते बोलले की बरं ठीक आहे, मला मग 2 कोटीचं कर्ज द्या. आम्ही जाऊन जाऊन किती जाणार? दुसरा बोलला बरं मला मग एक काही 3-4 कोटीचं 4 कोटीचं लोन द्या, नाही काही 3 कोटीचं लोन द्या. त्यांचे सह्या घेऊन MOU तयार केले. बाबांनो, जे MOU तयार केले गेले त्यातल्या एकाचा, म्हणजे ज्याने सांगितले होते 2 कोटी रुपये द्या, त्याचा 200 कोटीचा MOU केला आणि दुसऱ्याचा 400 कोटीचा MOU केला. असे सगळे लाखो कोटींचे आकडे फुगवून या देशासमोर सांगितले की बघा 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 कसे लोक येत आहेत, कसा व्यवसाय करायचा म्हणतायत आणि आता किती लाख कोटीचे इथे इन्व्हेस्टमेंट येणार आहे आणि किती लाख कोटी आपल्या इकडे गुंतवले जाणार आहेत. काही झालं नाही, सगळं खोटं. तो आमचा वैमानिक, काय रे नाव त्याचं, अमोल यादव, त्या बिचाराने, तो एक पायलट आपला मराठी मुलगा, त्याने विमान बनवलं, 6 सीटर का 8 सीटर विमान बनवलं, ज्याच्याबरोबर या तिथे MOU केला गेला. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुला 185 एकर आम्ही पालघरला जमीन देतो, 35,000 कोटी रुपयांचा आम्ही तुझ्याबरोबर तुझ्या या व्यवसायामध्ये सगळे टाकतो. आज अमोल यादवची काय परिस्थिती आहे? आज अमोल यादव देश सोडून अमेरिकेला निघून चाललाय की इथे काहीही घडलं नाही त्याच्या आयुष्यामध्ये, काही होत नाहीये. तो इथून उठून अमेरिकेला निघून चाललाय. 2 कोटी लोकांना, बेरोजगार लोकांना रोजगार देणार होते हे दर वर्षाला. 2 कोटी लोकांना, याचा अर्थ 5 वर्षामध्ये 10 कोटी लोकांना, 10 कोटी लोकांना याचा अर्थ घरामध्ये 4 माणसं असतील साधारणपणे, 5 माणसं असतील, एक 20 कोटी लोक ज्यांची पोटं भरली असती. ज्याच्या हातामध्ये बहुमत दिलं तो माणूस खोटं बोलत राहिला. या देशामधले सगळे गुन्हेगारांचे गुन्ह्यांचे आकडे वाढले, या देशामधले बलात्कार <clears throat> वाढले. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये जे आत्ता 14 ते 15, 15 ते 16, 16 ते 17 या काळामध्ये जेवढे बलात्कार या देशामध्ये झालेले आहेत त्याचा आकडा पाहता ह्याच्या आधी नाही झाले. आता शेवटचा आकडा जो आम्हाला सापडला 2016चा, मला असं वाटतं 16चा सापडला ना, 16चा, तो जवळपास 38,000 बलात्कार या देशामध्ये झाले. 38,000.
आणि बाबांनो, पुढची गंमत बघा, 2017 ते 2018 आणि 2018 ते 2019 याचा जो देशाचा रिपोर्ट येतो की मायग्रेशन कुठून कसं होतंय, या देशामध्ये गुन्हे किती वाढलेले आहेत, कुठे कुठे वाढले आहेत, कोणत्या प्रकारचे वाढले आहेत, या देशामध्ये बलात्कार कुठे कुठे वाढले आहेत, इतर जे सगळे रिपोर्ट येतात, गेली 2 वर्ष या सरकारने बंद करून टाकलेत, दाबून टाकलेत. तुमच्यासमोर आकडे आणायचेच नाहीत, पत्रकारांना आकडे द्यायचेच नाहीत, ते छापतील अशी कुठची गोष्ट करायचीच नाही. ज्या वेळेला यांनी नोटा बंद केल्या, ज्या वेळेला यांनी GST आणला, त्याच्यानंतर या देशामधले सगळे उद्योग डबघाईला आले. आज बघा ती जेट एअरवेज गेली इतकी वर्ष जी चालणारी आपल्या देशाची इतकी मोठी एअरलाईन आज बंद झाली. जवळपास त्यांचे 20,000 एम्प्लॉई आणि त्या कंपनीवरती अवलंबून असलेली इतर जे लोक असेच मिळून साधारणपणे 50,000 लोक बेरोजगार एका रात्रीत झाले, एका रात्रीत. बरं, जेट एअरवेज बंद होणार, बंद होणार, बंद होणार याच्या बातम्या गेले काही दिवस येत होत्या. पंतप्रधान कानेमध्ये आले, पंतप्रधानांनी ही गोष्ट का नाही थांबवली? इतके जण जर समजा बेरोजगार होणार असतील, इतके पायलट जर बेरोजगार होणार असतील, पंतप्रधान याच्यामध्ये का नाही पडले? आमचे अर्थमंत्री का नाही पडले? इतर लोक का नाही पडले? का ती बंद होऊ दिली? कोणाच्या घशात घालायची आहे? काय यांचं चाललंय मला कळतच नाही, देशाला पण कळत नाहीये की हा माणूस इतके देश फिरून आला कशासाठी? लहानपणी इच्छा होती का मोठा झाल्यावर विमानात बसीन आणि फिर फिर फिरीन? कशासाठी फिरलात तुम्ही? कुठचा दीड दमडा आला मला जरा सांगा. कोणाबरोबर कॉन्ट्रॅक्ट करत होतात? अनिल अंबानीला कॉन्ट्रॅक्ट कुठून मिळालं? आपली कुठची कंपनी HL ना, HIL, HAL aeronautics limited, ज्या कंपनीकडे भारताची कंपनी, देशाची सरकारी कंपनी, ज्यांच्याकडे इतके लोक कामाला आहेत की जिकडे हे सगळे आजपर्यंत सगळे विमान आणि इतर सगळ्या गोष्टी तिकडे बनत होत्या, त्यांना काही न देता आज त्यांच्याकडे काम नाही आहे. पण ज्या माणसावरती 1,20,000 कोटीचं कर्ज आहे त्याला आमच्याकडे राफेलचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातंय. जे विमान साधारणपणे 600 कोटीचं विमान, 600 कोटीचं विमान आम्ही घेतोय कितीमध्ये? साधारणपणे 1500-1600 कोटीमध्ये. 1000 कोटी जास्ती, 900-1000 कोटी रुपये जास्ती. अनिल अंबानीचा संबंध काय? अनिल अंबानीचा आजपर्यंत कधी विमान बनवलंय का? आणि आपल्याकडे सरकारी कंपनी ही असताना त्या सरकारी कंपनीला डावलून जर समजा तुम्ही यांना देणार असाल, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही, विचारायचं नाही. यांचं एक बरं आहे, हे सर्टिफिकेट वाटणार. इकडे काय म्हणणं आहे? हां, तू देशद्रोही, तू देशप्रेमी. मग इतके जवान मारले जात असताना ज्या वेळेला तुम्ही नवाज शरीफांच्या कडे जाऊन ज्या वेळेला केक कापता आणि त्यांना केक ज्या वेळेला भरवता, आम्ही तुम्हाला काय म्हणायचं? देशद्रोही म्हणायचं का देशप्रेमी म्हणायचं? एका गोष्टीचा हा माणूस उत्तर द्यायला तयार नाही आहे. आणि मी तुम्हाला आठवत असेल, मी मागे बोललो होतो, 2015ला बोललो होतो मी की निवडणुकीच्या तोंडावरती नरेंद्र मोदी एक युद्ध सदृश परिस्थिती निर्माण करतील. माझ्या एका पत्रकार परिषदेत बोललो होतो मी हे. जी झाली, जी केली, जो एक विषय उभा राहिला, ज्या पुलवामामध्ये आमचे 40 जवान शहीद झाले, एक RDXने भरलेली गाडी आली आणि ती आमच्या जवानांची एक गाडी उडवून दिली. 40 जण एका क्षणात मेले, एका क्षणात शहीद झाले. पुढे काय सांगितलं गेलं? तिकडचे राज्यपाल काय सांगतायत, काश्मीरचे काय, त्यांनी काय सांगितलं होतं? इंटेलिजन्स फेल्युअर आहे म्हणे. Intelligence failure? तुम्हाला अगोदर कळवलं होतं, यांना अगोदर सांगितलं होतं की ज्या रस्त्याने या गाड्या जाणार आहेत तो रस्ता पहिल्यांदा नीट व्यवस्थित सॅनिटाईज करा, तिथे बॉम्ब ब्लास्ट होण्याची शक्यता आहे. आहे का रे ती नोटीस? दाखव. हे बघा, हे खाली लिहिलं त्यांनी. आणि काय IED, IED म्हणजे हे त्यांचं ते काय RDX वगैरे सारखे बॉम्ब असतात, त्याच्यासाठी तो वापरलेला तो शब्द आहे की पहिल्यांदा तुम्ही तो रस्ता सगळा क्लीन करून घ्या, साफ करून घ्या. नाही ऐकले.